गणपती आले की पहिल्यांदा जे आठवतं ते आहे मोदक. चला आज पाहूया एक वेगळ्या प्रकारचे मोदक जे आमच्या घरात पिढ्यानपिढ्या बनत आले आहे. होय, हे आहेत आमच्या घराच्या पारंपरिक पद्धतीचे उकडीचे मोदक. सारणासाठी लागणारे साहित्य: खोबरं, गूळ, काजू, बदाम व खसखस. कृती: खोबरं छान खिसून घ्या. जर वेळ कमी असेल तर तुम्ही गूळ व खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. ह्यात मी गूळ खिसून टाकला आहे, जेणे तो बारीक होतो व मिश्रणात एकजीव होण्यास मदत होते. आता या सारणात खसखस व बारीक कापलेले किंवा कुटलेले काजू बदाम घालू. हे मिश्रण एकजीव करून घेऊ. आता हे मिश्रण बाजूला ठेवून आपण मोदकाचे आवरण बनवून घेऊया. त्यासाठी गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ व पाणी लागेल. ह्याचं चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचे गोळे बनवून आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. पिठाचे बारीक गोळे बनवून ते लाटून घ्यायचे. आता या लाटलेल्या गोल पुरीसारख्या आकारात आपण आपलं मिश्रण किंवा सारण भरून घेऊयात. मिश्रण नेहमी जास्त भरायचं, ज्याच्याने मोदक चविष्ट लागतात. कमी मिश्रण भरलेले मोदक छान नाही लागत. ह्याला मोदकाचा आकार देऊ.
असेच एक एक करून सर्व मोदक बनवून घ्या. आता आपण या चाळणीला तूप लावून घेऊया, जेणेकरून मोदक चाळणीला चिटकणार नाहीत. मोदक उकडण्यासाठी हे पाणी उकळून घेतलंय, त्यावर ही चाळणी ठेवूया आणि त्यात आपण मोदक ठेवूयात. मोदक थोडे दूर दूर ठेवा, कारण मोदक शिजल्यानंतर फुगतात. आता ह्यांना 20 मिनिटं झाकून उकडून घेऊया. हे बघा, उकडलेले मोदक तयार आहे. आता हे मोदक प्लेटमध्ये काढून घेऊया. यावर आपण तूप टाकू. हे आहेत आमच्या घरचे खास उकडीचे मोदक, गोड, मऊ आणि पारंपरिक. तुम्हीही करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसे वाटले. गणपती बाप्पा मोरया.